नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 8 जुलै 2025 वार मंगळवार रोजी लोहा बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. मामा, हे काळेबांडे देवणी तुमचे होतं?
हो.
काय किंमत ठेवली याची?
90.
90. कामाला धरले?
हो.
दाताला?
आदत.
आदत हाता. अंड्या पिंड्या मारल्या?
हो, नाही, अंड्या नाही.
नाही मारले. 90,000 सांगितले. बघून घ्या मित्रांनो. कशा कशाला लावून दिला?
गाडीला, वखराला.
गाडी वखराला. आता कोळपे पिळपे वडते?
कोळपे.
हा, बघून घ्या, 90,000 रुपये किंमत सांगायला. पाठीमागून संपूर्ण आदत हात दाताला. कोण्या गावचे होत मग? दिग्रस. माऱ्या झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी गॅरंटी. बघून घ्या, 90,000 रुपये किंमत सांगाले. हे काळ्याची काय सांगितलं? 42. हे धरलंय कामाला? हा, कामाला पक्का आहे. बघून घ्या, जांभळा तेल्या कलरमध्ये आहे. हे दाताला आदतच आहे का? या मोठ्याची काय सांगितले बैल?
मोठे 41.
140. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
दाबतो दाबतो सांगा.
नाही नाही, सांगा की त्याच्यात काढा निघत असेल तर. बघून घ्या, याच्याकडे एक बैल जोडी आणि तीन गोरे आहेत मित्रांनो. 140 सांगायला. मग याचे काय होतील फायनल? 130ला देणार. गोऱ्यामध्ये कमी होतील काही 90वाल्या? यांचा नंबर आहे मित्रांनो 9763123976. हे तीन गोरे कामाला धरलेली झुपलेली गॅरंटी आहे म्हणाले. बघून अमा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की?
हो.
हा, कुठले होत भैया? कोण्या गावचे होत? दाताला कोणतं गामल्या?
नागबडी गुंडा.
नागभरडीचे होत. दाताला दोन दोन. काय किंमत ठेवली?
याची 180.
1,80,000. बर, कामाचे पक्के?
कामाची पक्के, कशा लावून घ्या.
बर, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय बी नाही, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बर.
दोन दोन झाले.
काय होईल कमीत कमी किंमत यायची? कमी रमी होईल ना? कमी रमी करून देणार गिरायकाला. मोबाईल नंबर सांगा.
88.
88.
0.
0.
65.
65.
40.
40.
490.
490. नागभरडीचे होतं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी करून देणार. कंधार येते तालुका.
सगळ्या कामाला धरले?
सगळं सगळं रेझर.
बर बर हळदीतलं रेजर, कापसात उभाट्या, सगळं काम. ठीक आहे, ठीक. कुठला आहे?
सातेगाव.
सातेगाव कुठे येते?
इथं 10 किलोमीटर.
10 किलोमीटर. काय किंमत ठेवली?
55.
हा, 55 एकाचे.
55.
जांभळा कलर मध्ये आहे, बघून घ्या. दाताला कसा आहे?
दाताला आलाय.
दाताला आलाय. कामाला पक्का?
पक्का, पैसे द्यायचे नाही.
बर, कामाला लावून पैसे.
कामाला लावून.
माऱ्या बशा, झुल्या घुऱ्या, बारा बट्टा काय असलं तर तुम्ही जिम्मेदार.
जिम्मेदार.
ठीक आहे, बघून घ्या. 55,000 सांगली ना मामा? कसा द्यायचा फायनल? महागाईत नाही, चॅनलला टाकायचे. काय होईल कमी रमी? 45ला देऊन टाकायचं. बघून घ्या, गाठाळ शरीर बांधायला असलेला जनावर, मध्यम राशीमध्ये, एकदम गच शरीराला असलेला. मामा, मार्क बिर्क न घे, बाया माणसं लेकरं कोणी हे करा. मोबाईल नंबर सांगा. काढा की त्याच्यात काढा. तुमचा सांगा, तोवर घ्यालो बैल मी.
तुमचा दाबाव लागतो याच्यावर, तुमचा दाबाव याच्यावर.
सांगा, चटकून सांगा नंबर.
मामाला नंबरच माहित नाही ना, आता काय करता?
सांगा. ते ना काय इकू नाही काय हो. बघून घ्या, जांभळ्या कलर मध्ये आहे मित्रांनो.
राम राम.
राम राम राम.
932516.
932516.
13.
13.
72.
72. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला जमून देऊ म्हणाले. नंबर आहे दिलेला, कोणाला घ्यायचा असेल तर आपण संपर्क करू शकता. भैया, दाताला कशी आहे ते खिलार?
हे चार चार.
बघून घ्या, लोहा बैल बाजारमध्ये खिलार चार दात आले. कोणती खिलार म्हणा?
एक पंढरपुरी म्हैसूर किल्ला.
म्हैसूर खिलार. काय किंमत ठेवली?
1,20,000.
मार्के गिरके काय?
लय गरीब.
लई गरीब. खात्रीने देणार?
खात्रीने देणार.
देणार.
कामाचे चांगले.
बर, 8 दिवसाला पैसे?
जमते.
जमते की? बर बर. समान उंचीमध्ये असलेले म्हैसूर खिल्लारमध्ये चार दात मध्ये 1,20,000 रुपये किंमत सांगालेत.
हो.
कामाला कोणी लाव?
कामा कोणी लाव.
बर.
रोड वळाव, गाडी वळाव.
बर बर. शेतातल्या कोण्याही कामाला जमतं. काय होय द्यायचं फायनल गिऱ्हाईक आल्यावर?
देऊ ते एका लाखाला.
1 लाखाला देणार. या अलीकडे या, बघून घ्या. <laughs> धरा की आता. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तो तेच आहे आपला, 9890187605.
989018 7605.
7605.
नाही, खिल्लार थोडे मार्के राहतात, त्याला काय कोणाला घ्या वाटलं तर घेतील त्याला.
कुठलं होय गोरं?
हे धनगर टाकळीचे.
धनगर टाकळी. दाताला?
दाताला सहा आहे.
सहा दात. काय किंमत ठेवली ह्याची?
याची ठेवली 45.
45,000 रुपये.
हो.
कोपन भाव?
हो.
हा.
एकदम हिसाबात.
हिशोबानं किंमत सांगायला. द्यायचं कसं होय मामा?
होईल काहीतरी आता त्याला द्यायचं आपल्याला 40 42.
बर, 40-42ला देऊन टाकायचं.
हो.
बघून घ्या मामा. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही?
नाही नाही, काहीच नाही.
कामाला पक्का आहे?
पक्क रुपयावर देऊ.
कामाला लावून पैसे रुपार देणार.
हो हो, एका रुपयावर देऊ.
बर. सोडून दाखवायला दाखवू दे. हा, वडा की.
रुपयावर बैल देतो म्हणाले की.
हो, आणा वापस आणा. रुपार देतो म्हणल्यावर गॅरंटीचाच आहे.
एका रुपयावर देऊ, एका रुपयावर.
मोबाईल नंबर सांगा.
9381.
9381.
37.
37.
8208.
8208. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत अजून कमी रमी होतील की नाही?
हो, होता.
बर बर, ठीक. भैया, याची काय किंमत सांगितली?
तिची 42.
42,000 सांगायला. दाताला कसं आहे?
दाताला सहा दात.
सहा दात आहे. कामाला पक्का?
कामाला पक्का गॅरंटी लावून देऊ.
कशाला कशाला लावा, गॅरंटीने लावून देणार. काय द्यायची किंमत 42 सांगायची?
देऊ काय कमी नाही करू.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
8421792914 मला घ्यायचे.
8421.
8421792914.
79.
2914.
2914. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर कमी रमी होतील. दाताला सहा दात.
हा, होते. दाताला सहा दात आहे, कामाची गॅरंटी.
मारा बशा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही?
असल्या तर वापस.
बर.
आपली दावण राहते ते कधी बी आणून सोडायची.
खांद्याला जरा चाय झाली त्याला. हां, हो, नाही बटा तेवढं चाय तेवढं आहे तर कोणी इलाज करून घेणार राहतात भरपूर त्याला. काय कोण्या गावचं आहे?
हे फुलवडतो.
फुलवळचं आहे. बर, चालतं, ठीक आहे. कमी रमी करून देणार ना चॅनलच्या मध्ये गिरायक आल्यावर?
हा, देता गिऱ्हाईक आल्यावर देऊ.
हो. भाई,
या जोडीत सांगायची 85,000.
85. दाताला अवधत.
दाताला आला.
कामाला कोण्या कोण्या लावले?
वकराला कोळप्याला
वखर कोळप्याला हलक्या कामाला. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही सगळी गॅरंटी देणार.
सगळं गॅरंटी.
बघून घ्या, समान उंचीला हात, काळ्या बांड्या गवळ्या कलरमध्ये आणि शेवर गवळ्या कलरमध्ये दोन्ही पण. 85 सांगायचे, द्यायचे कसे होते? 75ला देऊन टाकायचे. लहान राशीमध्ये कोळपे गिळपे वडतील की.
हा.
मोबाईल नंबर सांग.
9022.
9022.
81.
81.
14.
14.
39.
39. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी करून देणार. मी होता बेजार. दादा, कुठले होते?
कितीची?
किकीचे होत. काय किंमत ठेवली ह्याची? 1.5. किती धुरामध्ये आहात? दोन दोन धुराचे हात आहे. नाही हो, जास्त वाटाले भाई.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या समान उंची आहेत है की नाही? सगळी गॅरंटी देणार. कामाला उभं राहून कापसात हळदीत कुठे बी लावा, रेझरला लावा, कशाला लावा. हरण्या कलरमध्ये बघून घ्या. कोणतं कामल्या? किक्की काकांडी. सांगा द्यायची किंमत. 90ला देऊन टाकायचे डायरेक्ट. सांगा मोबाईल नंबर सांगा. 91 46 16 77 53. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर 90ला, आणि जर अजून दुरून आलं तर जरा मध्ये कमी रमी होणार. हा देणार. ठीक आहे, ठीक. कुठे येत मग?
काकांडी.
काकांडीची काय किंमत ठेवली?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बघून घ्या मित्रांनो, जांभळ्या बांड्या काळ्या बांड्या कलरमध्ये असलेला जोड आहे. 1.5 लाख रुपये किंमत सांगायला. दाताला कशा? दोन दात. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळं गॅरंटीने देणार. कामाला उभं राहून. हा कापसात हळदीत कोणाही कामाला लावा.
फोटो येते.
बर नाही येऊ देतो तुम्हाला, तुम्हाला घ्यायसाठी चालू इकडे ड्रमा. हां मान हलेलीला आले की त्याच्यात.
आली ती की मान.
हां हलू आले. हां देऊ नाही झालं कोणाला देणार.
कस कसं होईल दरवर्षी आपल्याला.
सांगा मोबाईल नंबर सांगा. 99 23 37 21 02. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर काय होईल किंमत? 1.40 होईल, त्याच्या कमी नाही. फायनल द्यायचं सांगा कमी रमी.
41ला द्यायची.
1.40च्या कमी नाही. बघून घ्या, जांभळ्या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
आरतीला आल्यावर आडत हे करूनच घेते. जाऊ द्या, बाजार जाऊ द्या, हजार वरल्या म्हणले. तेवढ्या येड्यात काढून आम्ही लय पहिले केले, तेवढा खेळ चालशी जमणार. दुसरा असल्या तर आम्ही बाहेर करता, पण ते आता इकडे यायला या. ठोक जा. होय भाग्याचं. ते निश्चित काय घेणार? बोलाय जमणार. दुसरं माणूस असल्यावर पुरा खेळ केला असता, पण ते कशाला रंग लागतो? काय होणार आहे पैसे?
केवढ्याला? 160. कुठले आहेत मग? बामणी. आदत दाताला कामाला कोळप्या गिळप्याला कशाला लावा? बर बर. काय किंमत ठेवली? 1,10,000 रुपये सांगायचे. आदत हात दाताला तांबड्या बांड्या गवळ्या कलरमध्ये हात बघून घ्या. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी. चमटीलेत काय दोन्ही बी?
कामाचे पक्के. मागे सर. सांगा मोबाईल नंबर.
7558.
7558.
717273.
7172.
73.
73. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास कमी रमी होतील की? काय होईल, काही सांगता येईल किंमत?
देऊ की आल्यानं जमून.
आल्यान जमून देणार गिरायक. बघून घ्या, लोहा बैल बाजारमध्ये मोठ्या मापात असलेले चार दात गोरे हात. दादा, कोण्या गावचे आहेत?
बैल आम्ही
फुलायवाडीचे. तुमचे नाव?
आपले म्हणून काढा की.
काढा, तुम्हाला नंतर लावतो फोन.
काय किंमत ठेवली भैया?
2.5.
2,05,000 रुपये सांगाले. कामाला सगळ्या गॅरंटीचे?
हो, चाललेले.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी खात्री देणार. सांगा मोबाईल नंबर.
862400.
862400.
1802.
1802. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी किमतीत कमी रमी होतील की?
हो.
हा, वडा कोणीकडे वडता वड.
ये ये ये.
कुठे लिहित?
सावरगाव फुलाईवाडी.
फुलायवाडी सावरगावचे. काय किंमत ठेवली दादा याची?
याची 2.10.
2,10,000 रुपये सांगायला. बघून घ्या मित्रांनो. दाताला?
आदत.
आदत दोन्ही बी?
हो.
पिवळ्या तांबड्या कलरमध्ये दोन्ही आदत हात. कामाला पक्के?
कामाला पक्की लावून देऊ.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा सगळी गॅरंटी देणार.
आपली बाराबटी आपली. गॅरंटी.
समान उंचीमध्ये हात, तांबड्या पिवळ्या कलरमध्ये बघून घ्या. 2.10 सांगायला. काय होईल फायनल?
फायनल बघू गिरायक आल्यावर.
गिरायक मोबाईल नंबर सांगा.
कमी जास्त. 901175.
901175.
9122.
9122. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, काय अडचण
होय दादा, गोर पोलीसवाडीचे. बघून घ्या, काळ्या भांड्या कलरमध्ये अवजातमध्ये गोर आहे. कामाला झुपलाय का? हा?
हो, झुकलं.
कशा कशा?
वकराला, कोळप्याला.
वक्कर कोळपेला झुपला. काय किंमत ठेवली?
55.
55,000 सांगायला. दाताला अवजात?
अवजात.
अंडी वगैरे चिमटले?
नाही चिमटा.
नाही चिमटा. माऱ्या बशा झुल्या गोऱ्या?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी, काय बी नाही बट्टा. Mobile number sir.
9325256624.
932525.
6624.
6624. अंडेल पण आहे आणि कामालाही चालू आहे.
हो, कामाला चालू.
पुडी वड.
खालून आहे की वरून?
काय होईल दादा फायनल ह्याचे?
फायनल देऊ 42.
42ला द्यायचं, त्याच्या कमी नाही. माळा कोळीची होय? काय किंमत ठेवली?
त्याचे 95.
तांबड्या पिवळ्या कलरमध्ये हात 95,000 रुपये सांगायले. कामाला कामाला कशाला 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 वकराला कोळप्याला लावून देणार.
आजच आहे. कामाला लावून देतो वकराला कोळप्याला.
तास धरून चलतात. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. काय होईल फायनल?
बाबा व्यवहाराला आल्यावर कमी केलं.
व्यवहारात बसल्यावर कमी रमी होईल. पोलीसवाडीची होत बघून घ्या मित्रांनो. 95 सांगाले, व्यवहारात आल्यावर कमी रमी होईल म्हणाले. एकच दाखला. मोबाईल नंबर सांगा.
9764342111.
976434 2111.
2111.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते.
लावून देतो.
बर, कामाची गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी, मारण्याची गॅरंटी, बसायची गॅरंटी.
बर बर.